ते व्हॉइस रेकॉर्ड सुद्धा झालेला आहे. सगळं पेनड्राईव्हमध्ये आपण डेटा देतोय.
द्या द्या द्या, चांगली गोष्ट.
म्हणजे तुम्हाला थोडं आता ब्रीफली माहिती देतो साहेब तालुक्याची. आपलं व्यक्तिगत चर्चा झालेली आहे. हे श्री अमरसेठ खत्री खूप मोठे व्यावसायिक आहेत.
याचं
चांगली चोराची हिंमत वाढते. काय वाढते?
काय होते नेमकी म्हणजे बा इतक्या
आता दिनेश भाऊ रिपोर्टिंग झाल्याशिवाय मला समजेल कसं?
नाही, तुम्हाला कल्पना असेल साहेब, पण आता हे
ही मला आत्ता रिपोर्टिंग होते तुमची.
काल काल सर तपोवन मंदिरामध्ये पण केबल चोरी गेली बोरिंगची, तर काल लेखी अर्ज आलेला आहे आपल्याकडे.
आता ठीक आहे, मी बघतो, माझ्याकडे पोचला नसेल तो बार्देशीकडे असेल.
काल मोटर पण गेली साहेब तपोवन देवी मंदिर. काय आलं सर मंदिरांमध्ये ना आता घंटा बांधायची की नाही याची शंका आता मनामध्ये येते की घंटे सुद्धा चोरी जात आहे.
दोन तीन दिवसाअगोदर. आता आता हे हा मला बी हे वाटतंय की मंदिर मोटर गेली, स्क्रू गेला, हे गेलं, ते गेलं. आता बऱ्याचशा गोष्टी कॉन्सन्ट्रेट अकरा दिवसामध्ये माझा प्रयत्न राहिलेला आहे. जे आहे ते प्रामाणिकपणे सांगतो, तुमच्यात आणि माझ्यात काही लपलेलं नाही. मी आल्यानंतर आ-
काय आलं साहेब ह्या वर्षभरात काय आलं, या वर्षभरात एखादी चोर आणून पकडून गाडी ठोकल्या गेला नाही, काय गेला नाही, त्याच्यावर केस बी भरल्या गेली नाही.
आता मी येतोय त्याच्यावर, मी मी
त्याच्यानंतर काय आलं त्याच्यात त्याची हिंमत
तरी
त्याच विषयावर
वाढते.
आपण योग्य ते हे
त्याच
म्हणजे काय होते
करावे हा विश्वास.
विषयावर येणार आहे मी. बोलता बोलता तुम्हाला ते सर्वच मी कव्हर करतोय बोलताना. जे माझं निरीक्षण या अकरा दिवसाचं आहे, आता मी ते सर्व बोलतोय तुमच्याशी, तुम्ही ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर जर काही एखादा मुद्दा सुटला तर तुम्ही सांगा मला. म्हणजे तुम्ही आता सांगून द्या, म्हणजे मग मला इंटरप्ट नको, मी बोल बोलेल तर मग तुम्ही आहे
आणखी कोणाचं काही बोलायचं असेल तर बोलायला, आणखी कोणाचे काही प्रश्न असतील तर बोलून घ्या ना, काय हरकत नाही. हा या ना,
काही महिलांचे काही विषय असतील, शाळेत जाणाऱ्या मुलींचं वगैरे असे काही विषय?
काही
आहे, तो विषय महत्वाचा आहे सर.
विषय आहे,
हां,
रोड रोमिओचा विषय महत्वाचा आहे सर शाळेच्या दृष्टीने.
तो विषय केलाच होता आपण मागे आलो.
शिक्षण संस्थेचे सचिव आहेत.
कोणत्या सांगायची गरज नाही, पण बाकीच्यांना बी अथॉरिटी दिलेली मी. आता मी मूळ मुद्द्यावर येतो, आपला विषय जो मेन येतो. आता या अकरा दिवसाचं जे काही माझं निरीक्षण राहिलेलं आहे, ते जे नाडगावच्या दोन घरफोड्या होत्या, नाडगावच्याच होत्या ना दोन, एक लाख चोपन्न हजाराचं एक आहे काहीतरी, मी घेतला त्याचा सर्व स्टडी केला त्याचा.
हो.
त्यामुळे घरफोड्या एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ नये, सर्वात पहिलं टार्गेट माझ्यासमोर आल्या आल्या तेच होतं की घरफोडी कुठेही काही होता कामा नये, कुठलंही घर फुटता कामा नये. त्यासाठी आम्ही अकरा दिवसात तरी ते आता घरफोडीच्या याच्यामध्ये यशस्वी ठरलोय असं आम्हाला स्वतःला म्हणून घ्यावं लागतंय. फक्त राहिला प्रश्न मंदिरांच्या तिजोरीचे कुलप वगैरे तुटले, एक दोन मंदिर तर अतिशय दुर्गम भागात मला जावं लागलं मी पाहणी करायला. प्रत्येक ठिकाणी मी मंदिराच्या याला भेटीला गेलो, छोटी असो का मोठी असो, माझ्यासाठी प्रत्येक चोरी ती चोरी होती. मी स्पॉटवर गेलो स्वतः समक्ष, चोराची पद्धत काही मिळून येते का, सीसीटीव्ही फुटेज, आसपास बसवलेले कॅमेरे, कुठे काही टिपला गेलेला आहे का, कोणत्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराने रात्री झोपलेला असताना पाहिलंय किंवा काही क्लू मिळतोय का, या दृष्टिकोनातून सर्व त्या स्पॉट्सला भेट दिलेली.
जे शेतामध्ये अतिशय दुर्गम भागात आहे तिथपर्यंत प्रत्येक फेरीत पोहोचणं अवघड आहे थोडं. हे प्रॅक्टिकली जर आपण गेलो त्या ठिकाणी तर तुम्हाला लक्षात येईल. जसं की कानिफनाथ मंदिर, ते कानिफनाथ मंदिर अतिशय आतमध्ये होतं, मरीमाता मंदिर जवळ होतं, आसपास रहिवास आहे. ॲक्च्युली तिथे व्हायलाच नको होतं ते, इतकं इतकं क्लोज आहे मलकापूर रोडचं जे मी बघितलं मरीमाता मंदिर. पण दुर्दैवाने ते झालं. आता झालं तर झालंच आहे. राहिला प्रश्न जे मागच्या चोऱ्या झाल्या तिच्यामध्ये काय आहे काय नाही, क्लू ठोका हे ते, त्याची नोंद झालेली नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता नोंद झालेली असती तर रेकॉर्डवर मला आला तर मग तो सुटणारच नाही ना.
काय काय याच्या अगोदर.
असं होत नाहीये की चोर माझ्या समोरून जातो किंवा माझ्या समोरच्या माणसांकडून जातो आणि आम्ही त्याला सोडून देतोय. मी स्वतः काल रात्री सुद्धा माझ्या स्वतःच्या खाजगी गाडीतून गस्त करतोय मी, म्हणजे सरकारी गाडी विथ माझी खाजगी गाडीतून मी फिरतोय. मी संध्याकाळची पायी पेट्रोलिंगला बी फिरतोय की जेणेकरून व्हिजिबल पोलिसिंग दिसली तर ॲटलिस्ट पोलिसांचा प्रेझेन्स दिसतो. बरं तो त्या टायमिंगलाच नाही आहे तर रात्रीसुद्धा दिसायला पाहिजे, म्हणून आम्ही रात्री मेहनत घेतोय सर्विस. आता एरिया मोठा, गाव अठ्ठेचाळीस, कर्मचारी एक्केचाळीस बेचाळीस, मी बोललोय तुम्हाला. त्यातले बी माझे सात आठ लोक आता सध्या प्रशिक्षणाला गेलेले, पाच दहा लोक माझे इथं लागतात तुम्हाला अटेंड करायला किंवा तक्रारदारांना अटेंड करायला. दोन तीन लोक कोर्टात आहे, कोर्टाला रात्री एक जण गार्डला असतो. टोटल गेली ना तर तुम्हाला ती टोटल लक्षात येईल की किती पोलिसांवर काम चाललंय माझं. तरी बी त्याचा बाऊ न करता आहे त्या याच्यात आपल्याला ते निभवून घ्यायचंय. माझा प्रयत्न तोच आहे. रात्रभर सायरनचं
ना हो.
विषय असा आहे की सायरनने आमचा स्वतःचा